देशाचे ख्यातनाम विशेष सरकारी वकील, पद्मश्री सन्मानित आणि अलीकडेच राष्ट्रपती नियुक्त राज्यसभा सदस्य म्हणून निवड झालेले ॲडव्होकेट उज्वल निकम यांचा जळगाव शहरात भव्य नागरी सत्कार आयोजित करण्यात येणार आहे. सत्तावीस जुलै रोजी संध्याकाळी पाच वाजता छत्रपती संभाजी सभागृह येथे संपन्न होणार आहे. यासाठी स्थानिक पातळीवर विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिकांची समावेश असलेली नागरी सत्कार आयोजन समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीच्या अध्यक्षपदी उद्योजक व जळगाव जिल्ह्याच्या सार्वजनिक जीवनातील ज्येष्ठ मार्गदर्शक अशोक जैन यांची सर्वानुमतीने निवड करण्यात आली आहे.
आपण उज्वल निकम साहेबांच्या हातून याच्यापुढे सुद्धा आपल्या संसद भवनामध्ये चांगलं कार्य हो आणि जळगाव जिल्ह्याच्या वतीने, जळगाव शहराच्या वतीने त्यांचा नागरिक सत्कार या निमित्ताने घडून यायला पाहिजे. त्याच्यासाठी समितीने माझी अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आणि समितीमध्ये सर्व समाजातील सर्व प्रकारचे सगळं धार्मिक सगळ्यांचे इथे प्रतिनिधित्व आपण घेतलेलं आहे आणि सगळ्यांच्या सहयोगाने हे काम आपण येत्या सत्तावीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता संभाजी छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहामध्ये आपण त्यांचा नागरी सत्कार करणार आहोत.
त्यांच्या अध्यक्षतेखाली समितीचे नियोजन कार्य सुरू झाले असून सत्कार सोहळ्याची तारीख सत्तावीस जुलै व ठिकाण छत्रपती संभाजी राजे नाट्यगृह येथे होणार आहे. हा कार्यक्रम सर्वसामान्यांसाठी खुला असून जळगावकरांनी जास्तीत जास्त संख्येने छत्रपती संभाजीराजे नाट्यगृह येथे उपस्थित राहावे असे समितीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.